नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं, परंतु त्याचा उपयोग होताना दिसत नाही. राज्य सरकारचे अधिकारी जबाबदारीने सांगताय, आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सूचना कास्ट सर्टिफिकेट देण्यासाठी नाही. माझी राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय व महसूल मंत्र्यांना विनंती आहे, आपण तात्काळ सर्व अधिकाऱ्यांना आदेशित करावं व तात्काळ सर्टिफिकेट देण्यासंदर्भात सूचना कराव्या. पोलीस भरती निघालेली आहे, महावितरण भरती निघालेली आहे, परंतु सर्टिफिकेट आमच्या हातात नाही आणि महावितरण भरतीमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना तर जागाच नाही. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती की जसं ग्रामपंचायतला आपण वेळेची मर्यादा देतो, सर्टिफिकेट प्रेझेंट करण्यासाठी आपण जी सवलत देतो, त्याच पद्धतीने मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा. प्रोसेस सुरू ठेवावी, परंतु मराठा विद्यार्थ्यांनी यामध्ये सवलत द्यावी व तात्काळ सर्टिफिकेट देण्यासाठी सूचित करावं व महावितरणच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, ही माझी सरकारला विनंती आहे.